असतील, कोणाचे नोकरीमध्ये, ऑफिसमध्ये बॉससोबत काहीतरी कन्फ्लिक्ट चालत असतील, घरात काही भांडण चालत असतील, त्यांचे काय मानसिकता आहे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. सगळे गेहूं एकासारखे गुण ते ते पिसता येत नाही. आपल्याला त्यांच्याशी चांगली वागणूक करणे अत्यंत गरजेचे आहे आणि त्यांचे स्ट्रेस लेवलचे आधारेवर त्यांचे कधी कधी अग्रेसिव्ह भूमिका तुमच्यासोबत असू शकते. तुम्ही जर जबाबदारीने वागले तर कधी कधी एक कदम शेरला पण मागे घ्यावा लागते. त्यांना इतके व्हायलेशन चालत असते, एक दिवशी एक कदम मागे घेऊन त्यांना जाऊच दिला तर काय फरक पडतील? तुम्हाला इगोमध्ये येऊन त्यांच्यासोबत भांडण करून तुमचे बीपी वाढवणे, त्यांचे बीपी वाढवणे, तुमचे तिथे भांडण होणे ही कुठे योग्य आहे? ही आत्मपरीक्षण सुधारते. कोणी बुजुर्ग व्यक्ती आहे, कोणी कोण कोणी महिला आहे, काही ट्रिपल सीटवर फॅमिली हजबंड वाईफ दोन मुले चालत असतील, त्यांच्यासोबत ट्रिपल सीटचे कारवाई करून काय सिद्ध होणार? ट्रिपल सीट जे कानाला वेगवेगळे प्रकारचे बाली घालून ट्रिपल सीट बाल बाल वेगळे वेगळे प्रकारे काटून ते हिरो सारखे रस्त्यावर चालत आहे, त्यांना तुमची दणका जरी पडली तर एक वेळा दणका म्हणजे दणका नको देवा, लेकिन त्यांना थोडा तर ते केले तर समजतो. परंतु फॅमिली वगैरे, आता मी बघितले परवाची एक व्हिडिओ, तुम्ही एका कॉन्स्टेबल, एका व्यक्ती और उसके पीछे बैठा, त्याचे मागे बसलेले एक त्यांचे वडील असतील किंवा सिनियर सिटीजन होता, त्या कर्मचारी त्या व्यक्तीसोबत भांडण करून हाताने मारून त्यांचे मोबाईल फेक, काय सिद्ध होते तुम्ही सांगा बघा. आणि त्याच्यानंतर उत्तर ट्रॅफिक चौकीचे इन्चार्जचे आला, मी सांगितले झेंडे साहेबाला एकदम चुकीचे उत्तर आहे. त्यांनी ते उत्तर दिला होता चौकी इन्चार्जनी की काहीतरी गाडी उचलत होते आणि त्यामध्ये न गलतीसे ते मोबाईल पडून गेला. दिसते हो ते प्रत्येक दिसत नाही तरी पण व्हिडिओला दिसते. आज व्हिडिओचे जमाना आहे, कशासाठी हे करून काय सिद्ध होते? त्यांच्याशी भांडणच करण्याची काय गरज आहे? आणि त्याच्यासाठी प्रामाणिकता, रस्त्यावर जर आम्ही आम्ही प्रामाणिक नाही राहिलो तर आम्हाला खाकी वर्दी पहनून रस्त्यावर उतरण्याची एक टक्क्याची पण मॉरल आणि एथिकल अधिकार नाही आहे, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आम्ही इन्फोर्समेंट करतो, इन्फोर्समेंट आम्ही फाईन कलेक्ट करायसाठी कधी करत नाही.